उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान HDFC बँक उदगीरच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत HDFC बँक उदगीरच्या वतीने हळदी कुंकूचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे अंबिकानगर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्रीकांत श्रीमंगले, तालुका अभियान व्यवस्थापक, पंचायत समिती उदगीर, धनाजी भोसले, तालुका पत्र व्यवस्थापक, अंगद हातागडे, प्रभाग समन्वयक लोहारा, श्यामल उलिगडे, विनोद बागदे, प्रवीण राठोड, संजय गोविंदा, लिंबराज कुंभार, प्रभाग समन्वयक तोंडार, HDFC बँकेचे मॅनेजर सचिन कोरे, अमित धात्रक, अमोल दत्तापुरे सर, सुभाष पाचपुडे, नानासाहेब घंटेवाड, अनिल किडे, अंतेश्वर बिराजदार, अमोल शिंदे, दयानंद गायकवाड, किरण कांबळे, प्रशांत कांबळे आदींसह सर्व कर्मचारी व उमेदच्या महिला पदाधिकारी सर्व उपस्थित होते. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या महिलांना वाहनांचे वाटप करण्यात आले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.